एकोणतीस तारखेला चलो मुंबई, आपल्या गरीब मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी. तर कस काय मंडळी, आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट आणि उद्याच आहे आपलं एकोणतीस ऑगस्ट. मनोज जरांगे साहेबांनी जे आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे आंदोलन पुकारले, त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही पण निघणार आहे मुंबईला. आता तर चाललोय कॉलेजला. तर चला मग, बस चंदननगर पर्यंत जास्तवर बस मध्ये चढला होता चोर. मग काय, धरलं त्याला आणि मोकार कुठला. गड्यानी पंधरा हजार चोरले होते डायरेक्ट आजीकडचे. पोलीस स्टेशन मध्ये नाही दिला, पण अशा रोडच्या मध्ये दिला उतरून त्याला बसमधून. शिवाजीनगरला गेल्यावर मला कळलं लेक्चर नाही होणार. मग काय, अभिनी केली ती रिक्षा बुक. आम्ही डायरेक्ट शिवाजीनगर मधून निघालो होतो प्रथमेशकडं. प्रथमेश जवळ पोहोचल्यावर प्रथमेश आणि आम्ही डायरेक्ट आलतो आशुमेशच्या हॉस्टेलवर. तिथं बसवला होता गणपती. म्हणलं दर्शन घेऊया. म्हणलं गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही डायरेक्ट निघालो होतो अश्वमेधच्या हॉस्टेल मागच्या डोंगरावरती. मला तर काय वाटलं नव्हतं पुण्यात एवढं भारी ठिकाण असू शकतं. मला खूप भारी वाटत होतं, कारण वातावरण थंड झालं. आपल्या हाताने काय छत्री घेऊनच आलतो. म्हणलं पाऊस बिऊस झाला तर भिजायला नको. वरती आल्यावर भव्य असं मारुतीरायांचं मंदिर होतं. मग काय, यायलाच लागतंय म्हणलं दर्शन घ्यायला. म्हणलं जय बजरंगबली. आम्ही येताना पाचच जण आलतो, पण दोन कार्यकर्ते मागच राहिले होते. म्हणलं ते येस्तोवर जरा टाइमपास करून घेऊ. तिथे पोचले, आबाईचं काय चाललं होतं तिकडं काय ते बघ, लाल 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 लाल. म्हणलं काय नाही, बिल्डिंग असेल. तेवढ्यात रणवीर पाटीलला पडला मिरगीचा दौरा. बघा कसं करतो येड्यावानी, नुसतं येड्यावानी करत होता, काय कळाना वळाना त्याला. तेवढ्यात आलो खाली, पण असं वाटतच नव्हतं की पुण्यात आहे. असं वाटत होतं कुठंतरी डोंगराच ठिकाणी गेलोय. हे तसं डोंगराचंच ठिकाण आहे, पण पुण्यातलं आहे. नको म्हणतोय तरी येडेगांडीचं वर चढतंय, कळायच तयार नाही. पडल्यावर घेईन हातपाय गळ्यात आणि दुखणं होईन घरच्यांना. तेवढ्यात म्हणलं आपला सिनेमॅटिक शूट काढू एखादा.
अरे मी मेल्यावर येणार होता का तू? अरे आता आलोय ना, तर रक्ताचे पाठ वाहते.
तुम साथ हो जब अपने.
तर मंडळी, आपला ब्लॉग इथंच संपतोय. कस काय वाटला तुम्हाला व्हिडिओ सांगा मला कमेंट करून. आणि एवढा स्पॉट पण बघून जा. हा आहे सुसाईड स्पॉट. कुणाला जायचं असेल तर कमेंट करा मला, मी सांगतो लोकेशन कुठं आहे नेमकं. तर चला मंडळी, आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.